जय शिवराय. अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. झाला बरं गुन्हा दाखल तिच्यावर. हो, तीच पुण्यातली, नावसुद्धा तिचं तोंडानं घेऊ वाटत नाही. तिचं नाव काय तर म्हणे संगू गु गु संगू. लाज वाटली पाहिजे. बाईच्या जातीला कलंक आहे. आम्ही स्त्रीवर कधी बोलत नाही. छत्रपतींच्या आमच्यावर तेवढा उपकार आहे, छत्रपतींच्या आमच्यावर संस्कार आहेत आणि म्हणून आम्ही चांगलं बोलत असतो. पण ही बाई चांगलं बोलायच्या लायकीची नाही. बाईवर बाई खालच्या पातळीवर बोलतीला लाज वाटली पाहिजे. काय दुर्दैवाची गोष्ट आहे. अरे, जरांगे पाटलावर टीका करता ठीक आहे ना, तुम्हाला मार्केटमध्ये यायसाठी तुम्हाला तुमचं नाव मोठं कर. जरांगे पाटलाचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रात कोणी मोठं होत नाही, हे 2 वर्षात सगळ्या महाराष्ट्रानं अनुभवलं ना. पण टीका करत असताना कुठंतरी मर्यादा सोडल्या नाही पाहिजे. अरे, तू एक बाई आहेस. बरेच जण तुझ्याबद्दल टाकतात की ही नेमकं हिजड आहे का कोण आहे काय आहे हे लक्षात येत नाही लोकांच्या. पण आमचं म्हणणं आहे, तू कशी का असं साडी नेसती म्हणजे बाई आहे, ही आमची संस्कृती आहे. स्वतःला मराठीची म्हणतेस, एकदा DNA तपासून घेतो हा. कारण असं इतक्या खालच्या पातळीवर कधी कोणी कोणावर बोलतं का? याद राखा, आज पहिल्यांदा गुन्हा दाखल झाला आहे. याच्यानंतर जर तू पुन्हा तोंडातून हागलीस ना संगे, तर आमच्या जिजाऊंच्या लेकी तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. अरे, काय तोंड दिलं म्हणून काही बी बोलायचं असतं का? कुणालाही बोलायचं असतं का? काहीतरी मर्यादा सांभाळल्या पाहिजे, कुठंतरी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आणि जर नाही समजून घेतल्या तर याच्यानंतर याद राख, पुन्हा ते ईंट का जवाब पत्थर से. दोन चार माणसं फक्त पाटलावर बोलतात, भुकतात, मोठी झाल्यात. मोठे व्हा, आमचं त्याबद्दल दुमत नाही. पण समाजाला, माता माऊल्यांना खालच्या पातळीवर येऊन टीका टिप्पणी करणं बंद करा, ही अपेक्षा आहे, विनंती आहे. आता फक्त गुन्हा दाखल झाला आहे, याच्यानंतर आता इथून पुढं आता मोहीम चालू करावी लागेल, कारण बरेच कुत्रे भुकलेत, त्यांना नीट करावं लागेल. इथून पुढं भुकू नका, हिशोबात राहा. कारण कुणाच्या काही ताटातलं हिरावून घेतलं नाही. 83 नंबरला कुणबी जात होती, उलट आमचं आतापर्यंत आम्हाला मिळालं नाही, याच्याबद्दल काहीतरी वाटलं पाहिजे. पण तोही विषय बाजूला ठेवा. तुर्तासा या संगीता वानखेडेला सांगतो, ताई म्हणतो, इथून पुढे हिशोबात राह. आमच्या जिजाऊच्या लेकी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, ती गोष्ट लक्षात ठेवा. तुर्तासा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.